काय गे, तुझ्या बापानं काय मला घेऊन दिले का 10-5? चहा दे बोललो तरी नाही, नाश्ता दे बोललो नाही, पाणी दे बोललो तर नाही, काहीच नाही. हा, अगं तू काय बाबा डोक्या बिक्यावर पडली का काय? काय बाय आहे का काय यार डोक्याला हेड्या? फक्त काहीतरी गिफ्ट घ्यायचं, दागिनं घ्यायचं असं असलं की तेवढं तुला चालतंय ना, आणि बाकी सगळ्या गोष्टीला तुला नको आहे. फक्त साडी नवीन घ्यायची, नाकातलं घ्यायचं, कानातलं घ्यायचं, हे घ्यायचं, ते घ्यायचं. काय डोक्याला शॉर्ट आहे यार, काय समजत नाही. कधी कधी तर मला असं वाटतं ना, डोक्याला असं धरून आहे ना गळा दाबून टाकावा. आणि असं काय काय बोलू असं होतं ना कधी कधी, असं एवढं बोलावं ना, एवढं बोलावं ना की चपड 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 चपड. अजून हिच्या घरच्याला काय बोलायचं नाही, हिच्या घरातल्याचं नाव सुद्धा काढायचं नाही. हिच्या घरातल्याला काय बोललं की अख्खं घर परत डोक्यावर घेणार. घरात जेवण मागायचं नाही, कपडा लत्ता मागायचं नाही, काही मागायचं नाही, आंघोळीला पाणी सुद्धा मागायचं नाही. अशी राजासारखी आणि वाघिणीसारखी येऊन इथं घरात म्हणतात ना की एकदम अशी ठाण मांडून बसल्यासारखी बसली आहे. आणि काय जरा काय असं बोलायला गेलं नाही ना, कधी कधी असं वाटतं ना इकडं तिकडं तिकडं सगळं गाल लाल करून टाकावं. पण आता काय, कधी कधी तरी असं काय डोक्याला यार हेड्या घरात यार, जिंदगी यार लगीन कर लगीन कर लगीन कर, सगळी म्हणते लगीन कर लगीन कर, आणि लगीन करून फसलो मी खरंच. आणि हो का सू सुद्धा करीना झालंय त्याला अजिबात जरा सुद्धा. कधी कधी असं वाटतं ना चापट्या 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 लावायचा तोंडामध्ये. त्याला माझी बी हिंमत होईना. कधी कधी ना तोंड फोडून टाकावंसं वाटतं. जाऊ दे मला, ते कोणासंग बोलतोय मी बी, डोक्याला ताप उगाचच. कधी मित्रांसंग पार्टीला जायचं म्हणलं डोक्याला तर तरी सुद्धा कधी कशाला जायचं आहे, काय काम आहे, अरे गोराखल्याशिवाय त्याला काय दुसरा धंदाच नाही. कुठेतरी माणूस मस्तपैकी मुलांमध्ये जाईल, माझ्या मित्रांबरोबर फिरेल वगैरे, मस्तपैकी एन्जॉय करेल. एकतर ही स्वतः जर म्हणतात ना की कुठंही निघालो ना की नापाडा लावायचा प्रत्येक गोष्टीला. घरात काय जेवण बनवायचं नाही, खायला बनवायचं नाही, माणसाला खाऊ द्यायचं नाही, आणि नको त्या गोष्टीला फक्त फक्त कामाला जा, पैसे घेऊन ये, किती पगार आला, पैसे कुठं आहेत, काय केलं, अरे काय डोक्याला हेड्या काय. <laughs> माझं तर ना मला ना आता मला सूचना झालंय की काय आणि कसं आणि कशा पद्धतीने. <laughs> हॅलो. हा हा हा, नाही नाही, तुझ्याबद्दलच चाललं होतं रे विषय. हो हो हो, चालेल चालेल, ठीक आहे.
तुम्ही काय बोललात का मला?
तुला कशाला काय बोल, माझ्या मित्राबरोबर मी बोलतोय.
नाही, मला बोलल्यासारखं वाटलं हो.
<laughs> हा हा, बोल बोल. नाही ना तू, अरे अरे तुला काय सांगायचं बाबा, तुला तर माहिती आहे ना तर कसं आहे माझं परिस्थिती माझी. हो हो हो. <laughs> मी तर तुला, हो हो हो. काय बायको, <laughs> बायको माझी एकदम अरे सोजवळ आणि गरीब गाय आहे रे. हो हो हो. कधीच मला कुठल्या गोष्टीला आतापर्यंत नाही म्हणत नाही. हो हो. नाही नाही नाही, आणि एकदम अंगाव, अरे नाही नाही, ते काय बाकीच्या तुमच्या बायकांसारखं नाही रे बाबा, येडाय का काय तू काय.
हॅलो हॅलो,
<laughs> ते तुमच्या बायका वगैरे कशा एकदम तुम्हाला लोकांना तंबीत ठेवतात वगैरे, छे छे, अजिबात. मारे माझी बायको एकदम मला प्रत्येक गोष्टीला एकदम फ्रँक अशी, कधी मला बोलणार नाही उलट सुलट. नाही नाही नाही. कोणी सांगितलं? अरे नाही रे बाबा, येडाय का काय. हा हा हा.
कोणाला बोलताय?
अगं सोम्या, <laughs> सोम्या आहे ना, सोम्याच्या बायकून जरा थोडस त्याला जरा.
अरे त्याची बायको त्याला लय मारते, लय त्याला जाच करते बिचाऱ्याला.
हा हा,
बिचारा चांगला आहे. बरं आहे का आता?
हाय हाय, बरं आहे.
कोकडा बाहेर बोंबालतोय.
हाय, नाही घरी आहे, घरी जातो, बाहेर बाहेर कुठला जातोय तेव्हा ते.
बरं आहे का? लहान बी खाय देत नाही त्याची बायको, ऐकलं मी.
<laughs> नाही नाही नाही,
ते काल परवा ती चर्चा झाली होती गावात.
मी फोनवर बोलतोय ना.
त्याला काय जसं माहिती असेल ना त्याच्या बायकोचं, त्याला काय त्याच्यात? बायको नाही मार त्याची.
ऐकलंस का रे रताळ्या? अरे काय तुझी अवस्था आणि काय तू.
काल मारलं मी ऐकलं त्या बायकोन त्याला लय फोडला.
<laughs> माझी बायको तेवढी व्यवस्थित आहे बघ. माझी बायको कधी मला कुठल्या गोष्टीला कधी एकदम म्हणजे व्यवस्थित रे, कधी काय तिला आतापर्यंत कधी मला चुकीचं कोणतं हे नाही. <laughs> सकाळचं
दवाखान्यात गेला होता ऐकलं, काल प्लास्टर केलं, बरं आहे का आता?
नाही नाही, हाय बरं आहे आता.
बायकोन चांगला फोडलाय लाकडानं. घरातली कामं करायला नको बाई, मदत करायला नको बायकोला, थोडाफार मदत करावी.
सोम्या ऐकलंच का?
सारखं हुंदळत बाहेर जायचं आणि मोठेपणा करायचा बायकोच्या मागं. चांगला फोडला, प्लास्टर बिस्टर केलाय, जरा सांभाळ राहा, नाही तर त्याच्या प्लास्टरवर मारेल ती बाई, नाही तर मग बस बोंबलत अजून.
सोम्या ऐकलंच का बाबा? तू म्हणत होतास ना वहिनी लय चांगली आहे, माझीच बायको डोक्याला ताप आहे वगैरे. नाही नाही, तशी काय नाही, माझी बायको चांगलीच आहे रे. माझी बायको कधी अशी मला आतापर्यंत तर कधी.
आणि नाव आहे का कोणी नाव ठेवायचं आता का?
हो बरोबर.
त्याला उलटा पालता इथं हानेल की काय बोलला बिल्ला तर.
<laughs> हो बरोबर बरोबर.
आ हो की चू बोलायसारखं नाही अजिबात इथं.
<laughs> ठीक आहे, चालतंय सोमा, ठेवू का? हां हां, चालतंय, मी येऊ का जाऊन? इथं जरा माझं जरा काम आहे थोडंसं, तेवढं करूनच.
काय बोललात का?
नाही नाही, तुला नाही बोलत आहे का, इथं विषय चालू होता. मी कुठे जाणार आहे तेव्हा घरातली कामं सोडून वगैरे.
बरं बरं, माझं काम चालू करते. हा.
अरे गळा दाबून टाकावा असंच वाटतोय, पण आता काय यार डोक्याला.
काय आहे हो सारखं असं बसताय डोक्यावर असं फोन मध्ये घालून घालून घालून. हा जावा ना ते जरा चक्कीत दळण बिळण ठेवायचं, जरा उठा, जरा घरातली कामं करा. काय बिघडेल का जरा अंगाला जरा मस्तपैकी असं व्यायाम दिला तर? हा उठा जरा, जावा. फोन बघ.
अगं काय तुझं काय डोकं बिकं फिरलं का काय? मला सांगते तू? अगं MBA झालोय मी, चक्कीतलं दळण आण जा.
खायला खायला लागत नाही आपल्याला.
हा काय प्रकार आहे? अगं खायला लागतं म्हणून काय ह्याचा अर्थ काय मी काय म्हणजे माझं काय प्रेस्टेज काय आहे का नाही काय? सगळं सोडून देऊ? अरे
किती प्रेस्टेज जरी असलं ना तर पोटाला लागतं, आणि किती MBA झालं ना ते आण लागते आपल्याला. घरात मर मर मरते मी कामं करते, तेवढं फक्त दळण ठेवून या, जा उठा पटकन.
अरे काय बाई आहे तू. अरे MBA केलं मी आणि तू मला दळण सांग, डायरेक्ट दळण. आत्या मार, डायरेक्ट दळण आण, भाजीपाला घेऊन ये, दळण आण, झाडू मार, भांडी घास. अरे काय काम सांगते यार तुम्हाला. असं जरा गड्यासारखी मला अशी चांगली कामं काहीतरी असायला पाहिजे. ते लगा काही MBAचा काय अर्थच नाही काय?
लय शिकला मला माहित आहे चांगलं, लय शिकला तुम्ही, पण आपल्याला काम करायला लागतं. शिकला म्हणजे काय आयतं मिळत नाही.
तू जा तुझं काम कर. शिकला मग.
उठा उठा पटकन आणि दळण घेऊन या. काय वाजून तुम्ही इथेच बसलाय, जावा ना घेऊन जावा ना दळण पटकन. सांगते तरी ऐकत नाहीयेत.
अरे काय यार तुझ्या डोक्याला ताप आहे का? मला ते जमणार आहे का?
काय नाही जमणार, माणूस आहे ना.
अगं MBA झालो, MBA झालोय आणि तिथं नाक्यावरनं जाताना कसं वाटतं, डुगू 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 डबा घेऊन जाणं कसं वाटतं ते? तुला काय वाटतं की नाही जरा मला सांग बरं. काय यार माझं यानं खरंच तू जरा ऐकत जा जरा. माझं MBA झालंय, किती शिकलोय मी? MBA. काय तू अडाणी बाई, तुला काय कळतं का यातलं? काय कळतं शिक्षणातलं तुला काय? जा डबा चक्कीवर घेऊन जा. तू तुझं जाऊन आणायचं, तू स्वतः भांडी घासायची, स्वतः घरातली कामं करायची. असा रुबाब झाटून मला बोलायचं नाही, समजले?
नाही नाही, MBA झाले म्हणजे तुम्ही लय हवेत वडताय हो. हा डबा घेऊन जायचं म्हटलं एवढं तुमचं रेस्पेक्ट जात आहे का? एवढं बेकार वाटतंय? खायला बसला तर कसं म्हणत नाही माझं MBA झालंय, मला हे असलं काय देऊ नको. ते तर पुस्तकच खायची ना मग अकाउंटची, कशाला घरात खायला बसता? आणि नाही झालंय तुमचं MBA, ठीक आहे, लय मोठं MBA झालंय ना. मग मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, मला त्याचं चांगलं उत्तर द्यायचं, त्याच्यावरून मला समजेल नक्की तुमचं MBA किती फास्ट झालंय आणि किती स्लो झालंय ते. लय सारखं MBA MBA करताय,
हा हा विचार विचार. लय स्वतःला शहाणी समजते. सगळं येतं मला, समजली का? तुला काय वाटतं मला येत नाही? कुठला पण प्रश्न विचार मला, मग खडा खडा एकदम उत्तर दे तू सगळी. तू काय मला शिकवत्या, विचार.
असं आहे का? बरं बरं, मला सांगा, पटापट सांगायचं. 29चा पाडा बोलून दाखवा बरं पटापटा. 29चा पाडा.
<laughs> तुला काय वाटलं मला येत नाही का? <laughs> तू काय मला शिकवते? <laughs> चल एकोणतीचा पाडा ना, एकोणतीचा पाडा. हो, डोक्याला तापच आहे आता. दळण घेऊन जायला लागतंय वाटतं.
घरातली सगळी काम आता करायला लागते. <laughs> बरं, कुठं आहे दळणाचा डबा? येतो मी, दळण ठेवून येतो. मी काय असं म्हणजे कमी पडत नाहीये, एकोणतीचा पाडा मला येतोय चांगला, पण आता काय <laughs> असं. <laughs> येते येते, दळण ठेवून येतो.